नमस्कार, मी विकास, आपल्या सर्वांचं स्वागत आहे MarathiManoranjanVishwa या आपल्या चॅनलमध्ये. आणि 24 जानेवारीपासून fussclass dabhade हा चित्रपट आपल्या भेटीला येतोय आणि त्यानिमित्ताने फर्स्ट क्लास पप्पू आपल्यासोबत आहे.
नाही,
तर काय, कसा आहेस पप्पू?
पप्पू एक नंबर आहे. म्हणजे पप्पू आता प्रमोशन करून करून आणि ते आता जसं जेवणाच्या ठिकाणी एक प्रमोशन होतं, ते म्हणजे आता जड झालेलं आहे सगळं.
गावाची पूर्ण सफर त्यांना आज पूर्ण जेवण जे झालेलं आहे, पूर्ण असं पप्पूच्या डोळ्यावर अशी सुस्ती आम्हाला दिसते.
नाही नाही, झालाय खरा, पण प्रमोशनसाठी आपण कधी एनर्जेटिक आणि कधीही तयार असतो.
बरोबर. चित्रपटातला पप्पू कसा आहे?
चित्रपटातला पप्पू हा एक आपल्या सगळ्यांमध्ये, आपल्या घरी एक एक सड्या असतो ना, सड्या, की काही झालं की त्याचं तोंड पडलेलं असतं, काही झालं की कुरकुर करायची, काही झालं की चिडचिड करायची आणि कोणालाही उलट सुलट बोलायचं, पण तेवढीच मजाही करायची.
हो.
म्हणजे त्याच्या काय म्हणू आपण, त्याच्या मूडचा काही अंदाजच लागत नाही कोणाला, की बाबा त्याला वाईट वाटायला नको म्हणून जरा कोपऱ्यात जाऊन नको रे, नको भांडू त्याच्याशी, ते उगाच मग चिडायचं, मग ते घर सोडून निघून जायचं त्यापेक्षा. आणि हे सगळं बिचाऱ्या आईला करावं लागतं.
बरोबर.
आणि सोनूला एकतर वाटेल तसा, म्हणजे आमेला वाटेल तसा वागवणार, आणि तायडीबरोबर म्हणजे क्षितीबरोबर भांड भांड कचा कचा भांडणार, असा तो आपला पप्पू आहे.
हो. बरोबर बरोबर. आणि मी टीजरमध्ये एक मस्त असा AIने तयार केलेला फोटो पाहिलेला आहे तिघांचा, लहान मुलाचा फोटो तो AIने तयार केला. तो जेव्हा तू पहिल्यांदा पाहिला सेटवर, तर पहिली रिॲक्शन तुझी काय होती?
बरोबर बरोबर. हो, वेडा झालो होतो मी, म्हणलं अरे हे कसं काय केलं. तर आता रिअलाईज झालं की त्या AIच्या मदतीने काय तुम्ही वाटेल ते करू शकता. सो क्रेझी होता तो फोटो, म्हणजे फारच क्रेझी.
बरोबर. आणि चित्रपटात आम्ही टीजरमध्ये पण तुझ्यासोबत पहिल्यांदा स्क्रीन शेअर जिने केलेली आहे, तुझी रिअल बायको, तर तिचा तुमचा पहिलाच हा चित्रपट आहे, तो एक्सपिरियन्स कसा होता?
बरोबर बरोबर.
आम्ही टीजर पाहतो झलक की तुम्ही पाटावर बसलाय, तुम्हाला ओवाळणी, एक तुमचा ग्रुप फोटो चालतोय, त्याच्या मागची पण एक खूप छान स्टोरी आहे, ती मी रिव्हील नाही करणार, पण त्याबद्दल काय सांगशील?
बर, त्याबद्दल काय सांगू, हा मीता आणि माझा आमचा एकत्रवाला पहिला सिनेमा आहे आणि मी भयंकर एक्सायटेड आहे आणि खुश आहे की हा हेमंतचा सिनेमा आहे ज्याच्यामध्ये आम्ही दोघं एकत्र पहिल्यांदा काम करतोय. ह्याचं कारण त्याला एकतर नाती हा प्रकार इतका माहिती झालेला आहे आणि ती कॅमेऱ्यासमोर कशी दाखवायची, ती प्रेक्षकांना कुठल्या पद्धतीनं पोर्ट्रे करायची, म्हणजे प्रेझेंट करायची, हे त्याला परफेक्ट कळलेलं आहे. आणि कुठलाही सिनेमा हा ह्युमन इमोशन्सचाच सिनेमा आहे, कुठलाही.
बरोबर.
ती ह्युमन इमोशन्स जर का प्रेक्षकांच्या मनाचा ठाव घेत असेल तर मग तो सिनेमा बसला. मग तो कमी बजेट जास्त बजेट डझंट मॅटर, त्याची ह्युमन इमोशन जर का वर्क झाली तर मग ते प्रेक्षकांना आवडलंच आवडलं. जो हेमंतचा हातखंडा आहे की त्याला ह्युमन इमोशन्स करता येते, जे त्यांनी झिम्मामध्ये दाखवलं, झिम्मा 2मध्ये दाखवलं, सनीमध्ये, सातारचा सलमान असेल, या सगळ्याच सिनेमांमध्ये त्यांनी जे दाखवलं. सो मला वाटतंय की fussclass दाभाडेमध्ये मी आणि मीता एकतर पहिल्यांदा काम करतोय, दुसरी गोष्ट आमच्या ॲनिव्हर्सरीला हे सिनेमा रिलीज होतोय आणि मला आनंद या गोष्टीचा आहे की मीताचं कॅरेक्टर हे सरप्राईज एलिमेंट आहे सिनेमामध्ये.
हो हो.
म्हणजे मी काहीच सांगू शकणार नाही तिचं काय पात्र आहे, कसं आहे, कुठल्या सिच्युएशनला इन होतं, काय कसं, मी नाही सांगणार.
<laughs>
पण मला अभिमान वाटतो तिनं ज्या प्रकारे काम केलेलं आहे या सिनेमामध्ये. ती खरंच एक हाडाची अभिनेत्री आहे आणि तिच्या अभिनयाची जी काही भूक इतकी 2 वर्ष तिनं काय कंट्रोल करून ठेवली होती, ते मला असं वाटतंय की ती भूक तिनं म्हणजे ती दाखवलं आहे तिनं की ती किती हंग्री ॲक्ट्रेस आहे आणि किती स्किल्ड ॲक्ट्रेस आहे.
येस, आम्ही सुद्धा ते स्वतः लाईव्ह पाहिलेलं आहे, त्याबद्दल काही वाद नाही. पण जेव्हा याच्यातून पाहतो आपण की लग्न जमण्यापासून लग्नाच्या सगळे विधी असेल, पूजा असेल, जागरण, गोंधळ, हे सगळं तुला तुझ्या याच्यामध्ये तर आलं एन्जॉय करता का तुमचं लग्न तर ग्रँड झालं, ठीक आहे, पण काही राहिलं ना की असं म्हणतो ना आपण जेव्हा स्वतः लग्नामध्ये असतो तेव्हा हे होईन का व्यवस्थित, ते होईन का, पण यावेळेस तू पूर्णपणे मजा घेतलेली दिसली आम्हाला.
करेक्ट. करेक्ट.
आणि ते किती मजा तू घेतली की आम्हाला किती त्रास दिला <laughs> ॲज अ नवरदेव म्हणून, तर काय सांगशील त्याबद्दल?
अरे किती त्रास दिला म्हणजे एकतर आम्याचं असं आहे की त्याला असं उन्हात वगैरे त्याला खूप घाम येतो आणि त्याला जे असे भरजरी कपडे दिले होते ते असे जाड जाड होते, तर आम्ही मुद्दाम त्याचा फॅन वगैरे काढून घ्यायचो.
हां हां
त्याचा एक पोर्टेबल फॅन असायचा, तो आम्ही उगाच आमच्याकडे वगैरे वळून घ्यायचो.
हां.
त्याला लई छळायचो एकतर आम्ही, पण म्हणजे तोही तितकाच हे तो ते मजा मस्ती समजून पण घ्यायचा आणि नंतर त्याची परतफेडही करायचा असतो म्हणजे. पण आम्ही याला छळण्यापेक्षा ना किंवा आम्ही त्याची तारांबळ होताना कॅमेऱ्याच्या मागे त्याची तारांबळ होती हे आम्ही बघत होतो, पण कॅमेरा रोल झाल्यानंतर तो जे काही ट्रान्सफॉर्म होतो ॲक्टर म्हणून ती जादू पाहत होतो. सो ती तारांबळ आणि ती जादू हे दोन्ही कॉम्बिनेशन बघायला फार मजा आली.
बरोबर. आणि पण सर्वात जास्त तुझ्या आणि आम्याच्यामध्ये सर्वात जास्त जी फसली ती म्हणजे राजश्री, ज्याच्यात जी मी उलटी पाडली त्याची जी घेतली आहे <laughs> त्याबद्दल काय सांगशील?
अरे नाही रे, ती हे बघ, ती खूप लहान पोरगी बिचारी, एकतर ती 21 वर्षांचं आहे ते आणि उत्तम अभिनेत्री आहे, खूप सुंदर काम केलेलं आहे तिने या सिनेमामध्ये. म्हणजे खरंच 21 वर्षाचे आम्ही काय किंवा मी काय, आम्ही असताना मे बी ती समजूत नव्हती आमच्याकडे किंवा ते अंडरस्टँडिंग कॅमेऱ्याचं म्हणजे त्या माध्यमाचं अंडरस्टँडिंग नव्हतं असं म्हणायला हरकत नाही. तिनं ते खूप छान समजून त्या पात्राची भाषा, त्या सगळंच इमोशन्स तिचे अप्रतिम बाहेर आलेले.
आणि खूपच सगळ्या गोष्टी ती खूपच सेटवर विसरून जायची ना, हे विसर ते विसर.
चपला चपला कायम इथे पडलेल्या, आम्ही इथे शूट केलेलं आहे, नाही आमचा टेंट होता इथे, कायम चपला पडलेल्या असायच्या ते दिवस रात्र, ती विसरूनच जायची.
हां, हां, हां.
मग आयपॅड लपून, आयपॅड विसरून गेली आहे, हे विसरून, तर आम्ही ते लपवायला सुरुवात केली नंतर, मग रडत रडत यायची बाहेर.
बरोबर. तुमचं तिघांचं पण I think एक सीन आहे बोटीवरचा, तर ती काही धमाल झाली?
करेक्ट. बोटीवरचं तर म्हणजे आता ती बोट या पात्रांच्या आयुष्यात कशी आहे, कुठल्या प्रकारे प्लेस्ड आहे, तुम्हाला सिनेमामध्ये बघायला मिळेलच.
हं. हं, हं. हां. हं.
पण त्याचं शूटिंग वॉज व्हेरी इंटरेस्टिंग, कारण एक अख्खा दिवस आम्ही घेतला होता त्या, कारण त्याच्या अवतीभोवती 2-3 सीन्स पण होते जे शूट करायचे होते.
हो. बरोबर, बरोबर.
आणि त्या बोटीमध्ये गेल्यानंतर असं जे काही रिलॅक्स आणि असं वाटलं की नकोच आता किनाऱ्यावर परत जायला, मस्त बोटिंग करत करत जाऊ कुठे, मस्त वारं सुटलेलं, छान आमचं जेवण वगैरे झालं होतं, असं एक फील आला होता.
हं. हो. हो, हो, हो.
तेवढ्यात हेमंत म्हणाला की शूटिंग करायला आलोय तर ते करूया का जरा.
<chuckles> हां.
म्हणलं हा सॉरी मी विसरलो होतो.
<chuckles> पण बोट अशी काहीतरी I think निघून गेली चालली होती, असं काही झालं होतं का?
फार मजा आली. नाही असं होत होतं, पण त्या पूर्ण शूटिंगमध्ये एक व्यक्ती आमच्याबरोबर होती, हायली स्किल्ड माणूस, जो बोटीच्या आड लपून राहायचा पाण्यामध्ये आणि आमची बोट धरून थांबायचा.
हं. हं. हं.
तो पूर्ण वेळ इकडून तिकडे पोहत होता आणि म्हणजे त्या माणसाची एनर्जी आणि काय ते स्किल बघून आम्ही येडेच झालो.
बरोबर. आणि पाहतो की इथं तुझी आणि क्षितीची किंवा तायडीची जी आहे ती कंटिन्यू आपण नोकझोक पाहतोय, तर ती नोकझोक कशी होती, की कसं तुला ते एक म्हणतो ना नॉस्टॅल्जिया असतो ना की बहिणीसोबत भांडण्याचा किंवा आपलं चुलत बहीण असेल किंवा काय, ते कशा पद्धतीने हे झालं?
करेक्ट. काय त्याच्यावर काही फारसं काम नाही करावं लागलं आम्हाला, कारण ते आमची भांडणं माझी आणि क्षितीचे ऑफ स्क्रीनही व्यवस्थित चालू असतात.
हां. <chuckles> कंटिन्यू चालू असतात, ऑफ स्क्रीन पण चालू असतात.
ती काहीतरी दाखवते जे मला आवडत नाही, मी काहीतरी करून दाखवतो जे तिला पटत नाही, त्यामुळे मग ती मला ओरडते, मग मी तिला हळूच टोमणा बिमणा मारतो कुठला तरी, मग त्यावरनं ती चिडते, मग तिच्या चिडण्यावरनं मी चिडतो.
हं.
हे आमचं सतत चालूच असतं.
हं.
त्यामुळे आम्हाला काही एक्स्ट्रा एफर्ट्स नाही घ्यावे लागले की आपण आपली भांडणं दाखवूया. ते काय कॅमेरा रोल झाला की आम्ही सुरू झालो होतो.
बरं. पण आपण पाहतो की जेव्हा एकत्र कुटुंब असतं किंवा दोघा तिघांचं कुटुंब जर असतं, जेव्हा जेव्हा एक लग्न झालेली बहीण जेव्हा कंटिन्युअस त्या संसारात येत असते, म्हणजे न्यू कपलच्या म्हणा किंवा याच्याचं, तेव्हा ते इरिटेट कुठेतरी होताना दिसतं सध्या समाजात, तर त्याबद्दल काय म्हणशील?
काय सांगू, हे बघ, ते ना ते रिलेटेबल आहे, ते सब्जेक्टिव्ह आहे, ते त्या त्या मला असं वाटते ते त्या त्या व्यक्तीच्या ह्याचं आहे, म्हणजे त्याला जनरलाइज करून कमेंट करण्यात काही पॉईंट नाही आहे.
हं. हं.
काहींना ते ओके वाटतं, काहींना ते ओके नाही वाटत, काही लोक त्याच्यावरती कोप करतात किंवा त्याच्यावरती काय प्रयत्न करून हे काही लोक ताटातूट करतात. सो हे प्रत्येकाचं आयुष्य वेगवेगळं आहे, त्यामुळे मी असं नाही सांगू शकणार की हे योग्य आहे किंवा हे अयोग्य आहे.
हं, हं.
ते ज्याच्या त्याच्या प्रकारे तो ते घेत जाईल.
बरोबर. पण काय होतं की जी लहान भावंड आपण खेळलेलो असतो, जे लाईफची मोमेंट ते आता पाहतो की जेव्हा असे काही प्रसंग घडतात आपण तिथं मेमराईज होतं.
हम्म. हम्म. हम्म.
पण अशाच जेव्हा बहीण असेल किंवा भाऊ असेल, शक्यतो बहीण किंवा भाऊ जेव्हा वाटणी होते त्या वाटणी स्वतःचा हक्क सांगायला जेव्हा येतात तेव्हा कुठे असं एक म्हणतो ना फील मनाला होतं, तर ते त्याबद्दल काय सांगशील?
हम्म. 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 काय सांगू, मी तेच तर म्हटलं की आता वाटणी बिटणी हा तर फारच मोठा मुद्दा झाला.
हां. बरोबर.
आपण फक्त काय झालोय, आपण थोडे हलक्या कानाचे झालोय का काय, किंवा थोडं आपण आपल्या इगोला जास्त महत्त्व देऊ लागलोय का काय, असं मला वाटतं की ते जे एक रक्ताचं नातं आहे त्याला जपण्यासाठी की त्याला जपायचं का एक हाडामासाचा नसलेला इगो जपायचा, त्याच्यावर म्हणजे तो तुमचा चॉईस आहे. आणि ना ऑनेस्टली दोन्ही चॉईसेस ओके आहेत खरं तर, कारण तुम्हाला जी चॉईस म्हणजे तुला असं वाटलं की नको आहे मला हे नातं, कारण मला त्याचा त्रास होतो मला आणि मला निघून जावंसं वाटतं या नात्यांमधनं, नको मला ते भाऊ बहीण वगैरे कोणी नको, मला माझं माझं पीसफुल जगायचं आहे, ओके तुझा चॉईस. पण थोडीशी मेहनत घेतली, थोडं थोडं let go केलं आणि दोन्ही बाजूंनी आपापले इगोज जर का थोडेसे बाजूला ठेवले तर काय माहिती एक चांगली स्ट्रॉंगर फॅमिली तयार होईल.
बरोबर. तर या फर्स्ट क्लासच्या निमित्ताने प्रेक्षकांना काय पाहायला नेमकं मिळणार आहे वेगळं?
मला असं वाटतंय की fussclass dabhade हा सिनेमा तुम्हाला एक खूप खूप गोंडस परिवार म्हणून घट्ट मिठी मारणार आहे. तुम्हाला जर का तुम्ही जॉईंट फॅमिलीमधले नसाल तर तुम्हाला वाटणार आहे की यार जॉईंट फॅमिली असायला पाहिजे, माझे लांबचे भाऊ बहीण त्यांना भेटायला पाहिजे. किंवा असं जरी असेल की जर फारसं काही बोलणं होत नसेल, कुठल्या तरी कारणांमुळे काय ताटातूट झाली असेल फॅमिलीमध्ये, तर मला वाटतं हा सिनेमा बघून एक फोन फिरवला जाऊ शकतो की काय चाललंय, कशी आहेस, कसा आहेस, हे विचारण्यापुरतं तरी. मे बी काय सगळं परत आधीसारखं नाही होणार, पण माझ्या मते हा सिनेमा पाहून एक प्रयत्न होऊ शकतो.
नाही होणार. बरोबर. फक्त याच्यामध्ये गोष्टीमध्ये संवाद वाढला पाहिजे. जो संवाद आज जो कमी होत चालला तो संवाद कुठेतरी रिजनरेट होला पाहिजे किंवा संवादाकडे लक्ष दिलं पाहिजे की जे फक्त मोबाईलवर न बोलता भेटणं पाहिजे.
करेक्ट. जो संवाद जो आहे तो करायला आपण भीतो, संवाद साधायला आपण घाबरतो की बापरे, आणि आपण दोन्ही बाजू <clears throat> तेच म्हणतोय, इगो हा संवादाचा किलर आहे. जर का इगो जपून ठेवला तर तो त्या संवादाला असं आत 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 ढकलत जातो आणि मग नंतर त्याचा त्रास होतो.
बरोबर. तर आता आता सोनूच्या भाषेत प्रेक्षकांना कसं आव्हान करशील?
काय प्रेक्षकांना काय सांगायचं आहे, आमचा fussclass dabhade येतोय तुमच्यासमोर 24 तारखेला, तर तुमच्या फॅमिलीसोबत जा आणि मला वाटतंय की तुम्ही लय एन्जॉय करणार आहात तो सिनेमा, कारण तुमच्या मोठ्या बहिणीला घेऊन जा, तुमच्या धाकल्या बहिणीला घेऊन जा, भावाला घेऊन जा आणि ना सगळ्यांबरोबर ना असं एकत्र काय हातात हात घालून तो सिनेमा बघा. मला खात्री आहे की सिनेमा संपल्यानंतर फॅमिली काय असते आणि फॅमिलीनी कसं असायला हवं याच्यावर काय आम्ही शिकवायला जात नाही आहोत, पण गोंडसपणा फॅमिलीतला जपला जाऊ शकतो, संवाद होऊ शकतो आणि संवाद झाल्यानंतर फॅमिलीची काय ताकद होते हे तुम्हाला नक्की बघायला मिळेल.